आदरणीय भाऊ तथा बाळासाहेब वाघ यांची स्वतःची अशी एक कार्यशैली होती की ज्या कार्यशैलीमध्ये त्यांचा संपर्क हा सतत कॉलेजमध्ये असायचा, सतत शिक्षण संस्थेशी असायचा. He was open to all. कोणीही त्यांना भेटू शकत असत, त्यांना विद्यार्थीसुद्धा भेटू शकत होते, संस्थेमध्ये असणारे शिपाईसुद्धा त्यांना भेटू शकत होते, संस्थेमध्ये असणारे प्राध्यापक वर्ग, teaching staff, non teaching staff हे कोणीही त्यांना सहजपणे भेटू शकत होते. या त्यांच्या संपर्कामुळे आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या असणाऱ्या त्यांच्यामध्ये असलेल्या प्रेमाच्या भावनेमुळे प्रत्येकाला संस्था ही माझी आहे आणि इथे येऊन आपण काहीतरी योगदान केलं पाहिजे याबद्दलची एक भावना प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये निर्माण झालेली होती आणि निर्माण झालेली आजसुद्धा आहे. प्रगतीचं आणखीन एक मोठं कारण म्हणजे संचालक मंडळाने निर्माण केलेली ॲडव्हायझरी कमिटीची निर्मिती. समाजामध्ये असलेले जे दिग्गज व्यक्ती आहेत, ज्यांनी शैक्षणिक क्षेत्रात उत्तम कार्य केलेलं आहे, त्यानंतर समाजामध्ये ज्यांनी अनेक उच्च पदस्थांवरती काम करून अनेक ठिकाणी मार्गदर्शन केलेले आहे, असे दिग्गजांमधले अनेक दिग्गज त्यांनी हेरून या ॲडव्हायझरी कमिटीची स्थापना केली आणि वेळोवेळी या ॲडव्हायझरी कमिटीशी त्यांची अनेक वेळेला ब्रेनस्टॉर्मिंग आपण ज्याला म्हणतो अशा प्रकारची ब्रेनस्टॉर्मिंगची सेशन्स वर्षातून 2 वेळा 3 वेळा हे कायम घडत आलेले आहेत. समाजामध्ये नेमकं कशा पद्धतीने शिक्षणाची वाटचाल चालू आहे, भविष्यामध्ये डोकावल्यानंतर पुढील 25 वर्षामध्ये प्रत्येक शिक्षण संस्थेची आणि भारतातल्या या शिक्षण व्यवस्थेची कुठे कुठे आणि कशी कशी प्रगती होणार आहे आणि त्या प्रगतीशी आपण सुसंगत कशा पद्धतीने आपले ध्येय आणि धोरणं आपल्याला राबवायचे आहेत याच्यावरचं मार्गदर्शन आणि याबद्दलची असलेली ब्रेनस्टॉर्मिंग सेशन्स यांनी संस्थेमध्ये फारच मोठ्या प्रमाणावर प्रगतीची दिशा संस्थेला मिळत गेली, हे आपल्या सगळ्यांना मान्य करावं लागेल.